ब्रेकिंग न्यूज आपल्यापर्यंत येते ती बघूया. त्र्यंबकेश्वर मंदिरातील कथित घुसखोरी प्रकरणाची एसआयटी कडून चौकशी केली जाणार आहे. उद्या एसआयटी पथक चौकशीसाठी त्र्यंबकेश्वरमध्ये येणार आहे. या पथकात एसआयटीच्या पथकातले अधिकारी उपस्थित असतील. देवेंद्र फडणवीसांनी एसआयटी पथक स्थापन करून चौकशीचे आदेश दिलेले होते. एसआयटीचं पथक त्र्यंबकेश्वरमध्ये उद्या दाखल होणार असून चौकशीला सुरुवात करणार असल्याची माहिती मिळतेय. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या संदर्भात एसआयटी चौकशीचे आदेश देखील दिलेले होते आणि या अनुषंगानं आता एसआयटीचं हे पथक त्र्यंबकेश्वरमध्ये येऊन या सगळ्या कथित घुसखोरी प्रकरणाची चौकशी करणार आहे. अधिक माहिती या संदर्भातली आपण जाणून घेणार आहोत. आपले नाशिकचे प्रतिनिधी लक्ष्मण घाटोळ सध्या आपल्या सोबत आहेत. लक्ष्मण, एसआयटीची टीम उद्या नाशिकमध्ये त्र्यंबकेश्वरमध्ये दाखल होणार असून या सगळ्या चौकशीला सुरुवात केली जाणार असल्याचं समजतंय. काय नेमकी याबद्दलची माहिती?
त्र्यंबकेश्वर मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये काही हिंदू धर्मीय वगळता मुस्लिम धर्मीयांकडून घुसखोरी करण्याचा प्रयत्न केल्याची कथित घटना त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये घडल्यानंतर या प्रकरणी हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्या. काही हिंदुत्ववादी संघटनांनी काल त्र्यंबकेश्वरमध्ये येऊन आंदोलन केलं आणि या सगळ्या प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी करण्यात आली होती आणि या मागणीनंतर तात्काळ राज्याचे गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीसांनी या प्रकरणी SIT नेमत या प्रकरणाची SIT मार्फत चौकशी केली जाईल अशा प्रकारच्या सूचना दिल्या होत्या आणि त्याच अनुसार आता SITचं एक पथक जे आहे ते उद्या त्र्यंबकेश्वरमध्ये दाखल होणार असल्याची अधिकृत माहिती जी आहे ती News18 लोकमतला प्राप्त झालेली आहे. ही या प्रकरणातली आताची सगळ्यात मोठी अपडेट आहे. तर दुसरी अपडेट या प्रकरणातली अशी आहे की या सगळ्या प्रकरणामध्ये आता आखाड्यांनी देखील उडी घेतलेली आहे, आखाड्यांच्या साधू महंतांनी उडी घेतलेली आहे. या महंतांनी आता या प्रकरणाची सखोल चौकशी करण्यासाठी एक वेगळी समिती गठीत करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि या समितीच्या मार्फत या प्रकरणाचा सत्यशोध करण्याचा प्रयत्न जो आहे तो केला जाणार आहे. नाशिकमधील महंत हरिगिरी महाराज यांच्या नेतृत्वामध्ये वेगवेगळ्या आखाड्यांचे 7 आखाड्यांचे महंत साधू या समितीमध्ये असणार आहे. साधारणतः एका आखाड्यामध्ये हजारो साधू महंत असतात. अशा 7 आखाड्यांचे प्रमुख या सगळ्या प्रकरणाची चौकशी करणार आहे. मी आता ज्या त्र्यंबकेश्वर मंदिराच्या आवारामध्ये उभा आहे त्या त्र्यंबकेश्वर मंदिराच्या आवारामध्ये जो फलक मी आता आपल्याला दाखवतो तो हाच फलक आहे. हिंदूंशिवाय आत जाण्यास सक्त मनाई करण्यात आलेली आहे अशा प्रकारचा आशय असलेला हा फलक आहे आणि याच फलकावरून हा सगळा वाद उद्भवला होता, कारण या मंदिरामध्ये हिंदू वगळता इतर धर्मियांना प्रवेश नाही अशा प्रकारचा असा आशय असलेला फलक जो आहे तो वर्षानुवर्ष या मंदिरावरती झळकतोय आणि हा आशय नेमका कुठून आला याचा शोध आता ह्या साधू महंतांच्या आखाड्यांकडे घेतला जाणार आहे. तर SITच्या मार्फत देखील या सगळ्या प्रकरणाची चौकशी करण्यात येणार आहे.
बरोबर. आता उद्या एसआयटीचं पथक ज्या वेळेला त्र्यंबकेश्वरमध्ये चौकशीसाठी दाखल होईल त्यावेळेला नेमक्या कोणकोणत्या बाबी समोर येतात हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरेल. लक्ष्मण, धन्यवाद आपण ही जी माहिती दिली त्याबद्दल. यानंतर आपण सुरुवात करणार आहोत 36 जिल्ह्यांच्या बातम्यांना.